नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या मनात येते की मी कोणाचे वाईट केले नाहीये, तरी माझ्यासोबत एवढे वाईट का होते? मी तर नेहमी देवावर विश्वास ठेवतो, त्याची सेवा करतो, चांगल्या मार्गावर चालतो, चांगले कर्म करतो, तरी माझ्यासोबत सगळे वाईट का होते? असे भरपूर विचार तुमच्या आमच्या भरपूर लोकांच्या मनात येतच असतात. अशा सगळ्या प्रश्नांचे उत्तर स्वामी समर्थांनी दिले आहेत. एकदा अर्जुन कृष्णाला विचारतो की हे वासुदेवा, नेहमी खऱ्या आणि चांगल्या माणसासोबत वाईट का होते? यावर कृष्णाने एक गोष्ट सांगितली. या गोष्टीमध्ये सगळ्या मनुष्यांचे प्रश्नाचे उत्तरे आहेत. कृष्ण म्हणतो की एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. पहिला व्यापारी होता आणि चांगला माणूस होता. धर्म आणि नीतीचे पालन करायचा, चांगले कर्म करायचा, देवाची भक्ती करायचा आणि मंदिरामध्ये जाऊन देवाची सेवा करायचा, सगळ्या चुकीच्या कामापासून दूर राहायचा. आणि जो दुसरा माणूस होता तो वाईट प्रवृत्तीचा होता, वाईट कामे करायचा, खोटं बोलायचा, तो नेहमी अनीती आणि अधर्माचे काम करायचा. तो नेहमी मंदिरातून पैसे आणि चप्पल चोरायचा, वाईट संगतीत होता आणि व्यसनी होता. एका दिवशी त्या नगरामध्ये खूप जोरदार मुसळधार पाऊस सुरू झाला आणि मंदिरामध्ये कोणीच नव्हते. हे बघून त्या वाईट माणसाने मंदिरातले सगळे पैसे चोरले आणि तिथून पळून गेला. थोड्या वेळात तो चांगला व्यापारी त्या मंदिरात दर्शन करण्याच्या हेतूने गेला, तर त्यावर लोकांनी चोरीचा आरोप केला. ते असलेले सगळे लोक त्याला वाईट बोलू लागले, चोर बोलू लागले, त्याचा खूप अपमान केला. तो जसे तसे करून मंदिराच्या बाहेर आला. बाहेर येताच एका बैलाने त्याला मारले, पायाखाली चिरडले. तो व्यापारी गंभीर जखमी झाला आणि तिकडे थोड्या अंतरावर त्या वाईट माणसाला पुन्हा एक पैशाने भरलेली पोटली मिळाली. तो विचार करू लागला, आजचा दिवस किती चांगला आहे, आता मंदिरातून धन मिळाले आणि आता पुन्हा एवढा पैसा मिळाला. जखमी झालेल्या माणसाने हे सगळे ऐकले. तो घरी आला आणि त्याने घरातून सगळ्या देवांच्या मूर्त्या, फोटो काढून टाकले आणि देवतांवर रुष्ट होऊन जीवन जगू लागला. खूप वर्षानंतर त्या वाईट माणसाची आणि चांगल्या माणसाची मृत्यू झाली. तेव्हा ते यमराजाच्या समोर गेले. तर चांगल्या व्यक्तीने यमराजाला प्रश्न विचारला, मी तर नेहमी चांगले कर्म केले, कोणाचे वाईट केले नाही, तरी मला का दुःख अपमान मिळाला? आणि याने अधर्म केला तरी याला धनाची पोटली मिळाली, हे असे का?
व्यापारीच्या प्रश्नावर यमराजाने उत्तर दिले, ज्या दिवशी तुझ्यासोबत जी दुर्घटना घडली, बैलाने तुला उडवले, पायाखाली चिरडले, तो तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस होता. परंतु तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझी मृत्यू फक्त जखमेमध्ये प्रवृत्तीत झाली आणि या वाईट माणसाला राजयोग मिळणार होता, पण याच्या वाईट कर्मामुळे तो राजयोग फक्त एका छोट्या धनाच्या पोटलीमध्ये परिवर्तित झाला. स्वामी म्हणतात की भगवंत तुमची साथ कोणत्या स्वरूपात देतो हे सांगणे कठीण असते, परंतु तुमचे चांगले कर्म, वाईट कर्मापासून तुम्ही दूर आहात, तर तुम्ही ज्याची सेवा करत आहात, ज्याला तुम्ही पूजत आहात, त्याची कृपा तुमच्यावर नक्कीच होते. जीवनात येणाऱ्या समस्या, दुःख, संकट किंवा काहीही जे तुमच्यासोबत होत असेल त्यांना कधीही हे समजू नका की देव तुमच्यासोबत नाही आहे आणि तुमच्यासोबत वाईट होत आहे. असू शकते की तुमच्यासोबत यापेक्षा जास्त वाईट होणार होते, यापेक्षा जास्त संकट येणार होते, पण तुमच्या सेवेमुळे, तुमच्या चांगल्या कर्मामुळे ते सगळे कमी झाले. तर मित्रांनो, तुम्हालाही असे वाटत असेल की माझ्या सोबतच का वाईट होते, मी तर चांगले कर्म करतो, तर मित्रांनो, जे वाईट तुमच्यासोबत झाले आहे त्यापेक्षा वाईट तुमच्यासोबत होणार होते आणि तुमच्या चांगल्या कर्मामुळे, तुमच्या सेवेमुळे ते खूप कमी प्रमाणात तुमच्यापर्यंत आले आहे असे समजून तुम्ही आयुष्य जगा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.